Excuse me,
Oh yeah,
Sonewadi.
Sonewadi. This road going to Sonewadi, going straight and then turn left and long long ago चालत जाईन. There is Hanuman temple. Anybody विचारिंग.
तुम्हाला मराठी येते का?
येतं ना, येतं ना.
मग तुम्ही मला मराठीतच बोला ना.
मराठीत सांगू हे. अहो इथून आहे ना सरळ जायचं, मग आहे ना डावीकडे वळायचं आणि चालत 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 सरळ जायचं. मग तिथं हनुमानाचं मंदिर आहे, तिथं कोणाला बी विचारा सोनेवाडी, कोणी बी दाखवन.
असं हम्म. असं का? अं, पण तुम्ही कुठे चालले?
मी सोनेवाडीलाच चाललोय ना.
हा, मग मला सोडा ना तिथपर्यंत मग.
चालेल मग.
चला.
तुम्ही पहिल्यांदा आले का सोनेवाडीत?
हो, पहिल्यांदाच आले.
हा, त्याच्यामुळेच बरं का. गाव आहे ना लय भारी आहे आमचं एकदम.
हा का?
हा, निसर्ग सौंदर्य बिौंदर्य एकदम भारी.
हा का?
आणि हे आहे ना आपल्या सरपंचाचा बंगला आहे.
हा. हा का?
हा, सरपंच किरण बेरड. ते आहेत ना तीन पातेले बिर्याण्या वाटून सरपंच झालेले आहेत. मग गावभर सांगते चार पातेले वाटले, चार पातेले वाटले. आणि ती बिर्याणीत आहे ना मटण कमी सोयाबीन जार.
हा होय.
कुणाला सांगू नका बरं का, फक्त मला एकट्याला माहिती आहे.
नाही नाही, मी कशाला कोणाला सांगू.
आणि तुम्हाला एकट्यालाच सांगितलंय मी.
बरं बरं.
आणि त्यांची आहे ना फरसांची कंपनी आहे तिकडं.
हा.
त्यांच्या घरी सरपंचीन बाई असते, त्यांचा तो छोटा मुलगा शौर्य असतो आणि तो मोठा मुलगा असतो श्रेयस, तो तिकडं बाहेरच्या देशात शिकायला येतो.
हम्म. हम्म.
आणि मग ते फरसाण आहे ना, त्यांचं राजमान्य लय आवडतं मला.
हा का?
हा चला.
चला.
गावात आहे ना लय लोक आहे आमच्या, माणसं बी आहेत, बायका बी आहेत, लहान लहान पोरं पण आहेत.
हा. हा.
आणि मोठाले माणसं शेतात जातात, कोणी आपलं दुकान बिकान हॉटेल चालवतं, लहान लहान पोरं शाळेत जातात.
हम्म. हम्म.
आता उन्हाळ्यात सुट्ट्या आहे, मग कोणी गोट्या खेळ, कोणी भावरा खेळ.
प्रेम आहे.
हा,
अरे महाबळेश्वरला चाललोय, तुझी गर्लफ्रेंड दे ना उसनी.
तुला लाज नाही वाटत का रे कामले? गर्लफ्रेंड कोणी उसनी देत असतं का?
त्याला काय झालं? अरे महाबळेश्वरला एवढं जायचं एकट्या माणसानं कसं बरं वाटतं? एवढं भारी वातावरण, गार एकदम, आणि एकटं हा?
जा ना, काय नाही फरक पडत कोणाला.
काही नाही फरक पडत.
मला माहिती आहे चांगलं, गर्लफ्रेंड जर एखाद्या मित्राकडे धरी ना, तोडल्या मोडल्याच्या मागे येत नाही.
अरे प्रेम आहे, शेजार धर्म आहे, द्यावं लागत, घ्यावं लागत.
तो शेजारी धर्म आहे ना, गेला चुलीत तिकडे, कळलं ना? यायला, लाज वाटत नाही तुला खुशाल.
आपल्या इकडे गावात हिरवळ नाही, काही नाही, लयच भाकास भाकास.
कमले, मी काय म्हणतो, हिरवळ कुठं असेल रे जास्त?
हा काय? बँकॉक, थायलंड.
हा
हा नुसतं लॉन आहे, नुसतं लॉन भैया, मेंटेनन्सची गरज नाही कधी बी बघा, नुसतं म्हणजे हिरवं हिरवं गारच.
हा खरंच आईला म्हणजे लॉनच लॉन नाही का?
मग हा
जायला पाहिजे रे आपण मग तिकडे.
जायला पाहिजे.
हा
अरे इथून आपल्याला मेकरी पाटून नगरला जायला एसटीला पैसे नाहीत, आणि तू बँकॉकला थायलंडला जायचं म्हणतोय.
आईला माया पासपोर्ट येऊन झाले तीन वर्ष, सात वर्ष रिन्यू राहिले ते, काय खरं नाही बुवा.
हे ना दाजीच घर आहे.
तिची बायको गेली एम पी निघून, त्यो गेला साताऱ्याला.
हा का?
कधी मध्ये येतो त्यो, पैसे संपले की मग आल्यावर दाखवीन तुम्हाला.
हा हा.
आणि हे ना हे रागेच घर आहे. ते आम्हाला सांगतो मी मुंबईला हे पिक्चर बिक्चर मध्ये काम करतो आणि पुण्यात रिक्षा चालितो. मग कधी मध्ये दिसतो ते हास्य जत्रा बित्रामध्ये.
हा हा हा.
हा, इथून खाली गेले ना की श्यामराव उज्ज्वला वहिनीच घर आहे.
हा
हा, त्यांचा पाळणा चालत नाही, लय वर्ष आले लग्नाला. इकडं कामल्या राहतो, त्यांचं आहे ना ते अं, वतनदार घराणं आहे कामल्याचं आणि त्यांचं.
हा का?
आणि आता चाललं ना आपण तिकडं, तुम्ही तिकडं मंदिराच्या खाली ते प्रेम्याच घर आहे. आणि सुजाताबाई इथं रस्त्यात घर लागतं सुजाताबाईचं. आणि ते समोर दिसतो का मोठा बांगला, अख्ख्या गावातला मोठा, आपलं घर आहे तिथं.
हा हा.
होय, ते पाहिलं का?
आईला बघ तूच आहे का सगळे.
याला त्या गंठ्याला पोरी इतक्या धार्जिनच कस काय राव प्रेम आहे.
मी तेच म्हणतो ना, सगळे हिरवळ जर हेच घेऊन पळायला लागलं का जमायचं रे?
सुजाता झाली, ती ब्युटी पार्लर झाली, ती आता नवीन कोणा सगळ्यांना नुसता गंठो गंठूच लागतो. हा मी काय म्हणतो प्रेम आहे, घंट्यासोबतच आपण डील केली तर घंट्याकडूनच घेऊ ना एखादी आपण उसनी.
गंटूच लागतोय. हम्म काय डील करणार त्यासोबत? तुला वाटतं का देऊ देईन? डोक्यात लागला का काय?
नाही तर हे ना घंट्याचं काहीतरी पान उतराच करायला पाहिजे ना.
पान उतारा करायचं म्हणतो का?
डेपुटी आपल्याकडे भाड्यानं राहतात.
हा का?
डेपुटी म्हणजे ना गावातले उपसरपंच आहेत.
हा
ते सर्जेराव लागलेत मागं, राजीनामा द्या राजीनामा द्या, पण हे काय राजीनामा द्याय ना. डेपुटीकडे म्हशी आहे, जे पी सी आहे, आणि ते नसतं ते फॉकलँड ते पण आहे.
हा हा का?
हा, डेपुटी एकदम साऊथच्या हिरोवानी दिसतेत.
चांगलं हो.
बाहुबलीच्या जागेवर त्यांनाच घेणार होते आधी कामाला, पण त्यांना सुट्टी भेटना ना, त्याच्यामुळे गेले नाही ते.
हम्म.
आणि ते कामल्या आणि प्रेम ते काय गावात आपले सोडलेले वळू आहेत दोघे जण.
हो का? हा का?
हा, नुसतं इकडं हिंड तिकडं हिंड, कुठं काय रे भेटतेत का कोणी कोरडा बाहेर वाळत घातलेत का, याच्यावर डोळा त्यांचा. येऊ का मी?
हो हो.
तुम्ही जा असं सरळ, हा सरळ जा, आणि मग ते मारुती मंदिर लागन.
इकडून सरळ आहे ना सोनवडी?
ते मंदिराच्या बाहेर आपले टोपी बिपी घातलेले चार पाच सीसीटीव्ही बसलेले असतील गावातले, त्यांना विचारा, ते डायरेक्ट सोनेवाडी दाखवतील.
हा हा. हा का? हा ठीक आहे चालेल.
येऊ का मग?
हा.
या मग आता.
हो हो.
ओ बाई बाई, ओ कुठं चालल्या?
हो बाई, कुठं निघल्या तर काय काय
ते सोने.
हा
सोनेवाडीला बाई.
हा.
नवीनच ना गावात तुम्ही?
हा नवीनच आहे ना.
ते गंटन कुमार सोबत होता ना आता ते?
हा, याताने बघितलं ना आम्ही.
हा त्यांनी
हा त्यांनी रस्ता दाखवला ना मला.
हा ना,
दाखवलं तुम्हाला?
हा.
जाता का व्यवस्थित रस्त्याने त्या?
काय तपास नाही भाऊ, मला तर नाही वाटत जाते ना म्हणून सरळ.
हा पुढं थांबलेले असते ना त्याचे ते माणसाला डेंजर, ते चोट्ट आहे सारा दुनियाचं.
लय लय तुम्हाला किडण्या किती येत?
मला तर दोन आहेत का, तुम्हाला एक आहे काय?
अहो तसं नाही,
आता एकीवर जागायची तयारी ठेवा आता.
का बरं?
का बरं? तो मागाशी तुमच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलला होता का?
हा.
इंग्लिशमध्ये बोलला होता ना? संपला विषय, पक्का विषय आहे भैया.
संपलं इथंच शंभर टक्के.
त्याच्या इंग्लंडमध्ये कॉन्टॅक्ट आहे, इंग्लंडमध्ये काय चाललंय म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आता जहाजाने पार्सल करून आहे ना डायरेक्ट तिकडेच करते पार्सल स्विफ्ट.
काय चाललंय तुमचं नक्की?
त्यासारखं त्यासारखं काय आईला आपला विश्वास नाही आणला खुशाल.
काही पण.
अहो आम्ही का तुम्हाला खोटं सांगतो का? आम्ही त्यासाठी पळत पळत आलो एवढा घाई गडबडीत.
मग
हा सारं दुनियाचं चेन स्मोक काय त्याचं ते चैनी बिनी वडतो त्यो दरोडे खोर आहे त्याची इतकी मोठमोठे बाजारात रॅकेट आहे म्हणतात, काय सांगायचं विचारतो सोय नाही.
लय बाहेर माणूस आहे तो, सोपा नाही. आणि त्याच्याकडे चष्मा होता का? चष्मा नव्हता ना त्याच्याकडे. असा चष्मा आहे तुम्हाला सांगत होते ना, आरपार बघत माणसाच्या, सोपं नाही. लय डेंजर माणूस आहे तो.
हम्म लय लय सारा दुनियाचा भंगार येते आमच्या गावात आहे ना, अख्खा असा वावळून सोडलेला आहे, वावळून.
हा ओळून
गावात कोणी नवीन आणला का ह्याची माहिती दे, त्याचं हे दे, ते चल तिथं तसं त्याचं तसं तसं सगळं सांगतो. आणि नंतर पद्धतशीर माणसाला कामालाच लावतात. तुम्ही नवीन येतं त्यात लेडीज येतं म्हणून आमचं तुम्हाला सांगणं काम आहे भो की बा थोडंसं सावध राहा.
नवीन माणूस गावात.
अहो पण ते किती भोळे आहेत, किती शांत स्वभाव आहे त्यांचा.
अहो किडनॅपर येतो किडनॅपर, तुम्हाला आहे ना कधी किडनॅप करून घेऊन जाईन सांगता यायचं नाही. हा.
असा भोळा माणूस जर किडनॅपर असेल ना तर किडनॅप व्हायला पण मजा येईल.
आईला इथं मी ट्राय करू करू पण माझ्या टायराची नक्षी घासून गेली, पण मी पोरगी माझ्या काय हातावाली नाही. आईला या कमल्यानी ना हिला पंधरा दिवसातच पटवली. थांब रे बेटे, तुला ह्यो आनंद आहे ना, जास्त दिवस नाही टिकून देणार.
अय श्याम, अरे आजची काही सोय पाणी आहे का नाही?
काय म्हणतो मग? आजची ना हा ना राव, ते एक जण सकाळपासून फोन करतो, आत्ता येतो मग येतो, आत्ता येतो मग.
हा
एक जण कोणी यायचे दोन तीनशे रुपये.
दिवस खाली नाही गेला पाहिजे बरं का.
होईन होईन संध्याकाळची सोय होईन आपल्या नाईन्टीची, पण ते फक्त
हा नाही काहीतरी नाईन्टी भेटली ना तर तेवढंच आपलं झाली पाहिजे रे.
होईन होईन ते येणारच आहे. तू फोन उचली नाही फक्त. हो ना,
काय नाईन्टीची सोय चालली का काय?
हा ना.
आता दुसरं काय आहे बाबा, आम्हाला लय कष्ट करावं लागते.
हा
काय बाबा आमच्या खिशात असलं
आमचं काय थोडं श्रीमंत सारखे खिशात पैसे घेऊन हिंडायचंय.
हा तेवढं आहे खरं.
खिशात असले तर आज येत आम्ही.
हा
बरं तुमची आजची रात्र माझ्याकडे मग.
आजची रात्र माझ्याकडं.
म्हणजे
हा
अरे बापरे.
तुमचा प्यायचा खर्च मी उचलेन,
अय श्याम, हे काय ऐकतोय मी आज?
का बरं हा कस काय उदार झाला एवढा?
पण माझं एक काम करावं लागेल भाऊ.
आता आला जातीवर, म्हणजे याचं काहीतरी काम आहे म्हणून हे उदार झाला.
काम काय काम आहे सांगते,
तू फक्त प्यायचं बघ, तुझं पोटापुरतं बघ, बरोबर?
बोल ना.
सांग का.
मी पाचशे रुपये देईन,
हा
हा
मला तेवढं काम करायचं सांगेन तेवढं. हा
अरे काम सांगशील का
काम सांग.
हा कमले आहे कमले, ती पोरगी माहिती का प्रीती?
नुसते पाचशे राखीशील? हा
हा
हा हा हा
हा ती संग आहे ना लय हिंडतो इकडे तिकडे, फक्त जिथं ती दिसल तिथं त्याच्याविषयी ना चव घालायची.
अरे हा हा. <laughs> श्याम
हा
काय काम सांगितलं याने चिलट मारल्यासारखं.
काय काम सांगितलं सांगायला? अरे तो मा नादच नको करू. गावाकडे ना मी असं लफडे मोडण्यात इतका पटायते ना, मला सगळे गावाकडे नुसतं लफड्या मोडच म्हणते.
हा लफड्यामुळे.
हा
हा नक्की होय ना फिक्स?
ऐका, अरे मी दोनशे रुपयात काम करतो, तो तर पाचशे दिले, पाचशे.
मग बाळ भाऊ,
मग बघ.
पण बाळ भाऊ हे कळता काम नाही बरं का तिला की आपला हा प्री प्लॅनिंग एवढं ध्यानात ठेवा.
हा तू टेन्शन नको घेऊ,
हा
अरे तुला बी नाही कळायचं.
तू फक्त पाचशे काढ.
हा प्लॅनच माझा आहे. हा
श्याम घे
मग काय
हे पाचशे रुपये. ओके डन.
जा तू. हा तू जा.
ये तू आता, काहीच काळजी नको करू. झालं.
झाले की नाही सर?
आईला लयच भारी आहे राव.
मग पाचशे.
दोनशे म्हणला पाचशे आले डायरेक्ट.
मग आता नका का फोन उचली ना देव. आली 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 आली. होय बाळ भाऊ, तो कमल्याने काय चव घातली राव वतनदार घराण्याची.
हा
हा मग
वतनदार घराण्याची नसी पोलिसाला जर सापडला असता ना तर डायरेक्ट उचलून नेला असता.
तिथं जाऊ दा, त्या दिवशी तो कॉलेजवर काय हाणला पोरींनी त्याला चपलानी.
मला एक कळत नाही तो असा कमून करतो बरं, प्रत्येक गोष्ट अशी चव घालायचीच.
हा अहो काय सांगा, जी दिसत पोरगी लाग माग, दिसली पोरगी लाग माग चमडी.
हे काय लय अवघड काम आहे त्याच.
अरे काय असं कुठं असतं का? लयच बेकार आहे राव. गावात असं नगच नाही दुसरा.
एक महिना लय होत त्याला, काहीतरी मॅटर करतोच तो.
हा हा बस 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 एक काय दारू काय पिन, सिगरेट काय वडीन, काय पोरं मस्त वाया गेलेलं बघितले पण असं नाही बघितलं बा मी कुठं.
या यासारखा नाही पाहिला आपण.
हा
काय प्रीती? अय हॅलो, लक्ष कुठे तुझं?
काय? कुठं नाही, मी चाललंय माझ्या घरी. बोल.
काय करते आज?
काय नाही, मला नव्हतं वाटलं कमलेश तू असा असेल.
काय झालं नेमकं? एवढा का मूड खराब आहे तुझा?
हा मग माझ्या प- माझ्यासमोर किती साळसूतपणाचा आव आणलायस. हा मी असा मी तसा, मला नव्हतं वाटलं असं असशील तू. ते मटक्याचे बुकिंग, कॉलेजमध्ये पोरींची छेडछाड, हे असलं करत असेल तर मला नाही तुझ्याशी फ्रेंडशिप करायची.
अगं नेमकं झा हे कोण म्हणलं तुला असं? असं काही नाहीये.
ग बस, खोटं काही बोलू नकोस तू.
अगं प्रीती, तुला काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय.
काही गैरसमज नाही, मला आता माझे डोळे उघडलेत खरं कसा आहे तू ते मला माहितीये ना.
अगं मी चांगलाच आहे. नेमकं तुला सांगितलं कोण का म्हटलं तुला?
मला नाही कोण काय म्हणलं, मी माझ्या कानाने ऐकले.
मग
कोण कशाला बोलायला पाहिजे मला?
अगं नाही नाही, तुला काहीतरी गैरसमज झाला दिसतोय.
असू देत, मला काय ऐकायचं नाही.
ऐक ना प्रीती.
माझ्या माग मागे येऊ नको, नाही तर मी दोन चार पिटवीन एवढ्या सगळ्या माणसामध्ये.
हा पण
अजिबात काय बोलू नको.
शाईला.
आपण रिक्षा नेलती का?
मलाच आठवत नाही रे श्याम, रिक्षा नेलती का पाय पाय गेलतो आपण.
अरे आपण कमला
अरे बापरे, काय चांदणी मार नाही हलत डुलत एकदम आता.
<laughs> चांदणी बार नाही, डोंगराच्या पोटाचा आहे ना तो हातभट्टी बार आहे.
हो बाय बाय बाय. होय, काय बोले नियोजन जोरात आहे एकदम.
हा
हा हा
का रे कम असं विचारतो तू?
कोण असं विचारतो म्हणजे एवढं खुश चाललं आज, कस काय व्यवस्था झाली त्यांची?
व्यवस्था?
मग
<laughs> अरे ते प्रेम नाही का प्रेम,
हा प्रेम्या,
त्यांनी जरा आम्हाला जरा खुश केलं आज.
प्रेम्या कस काय उगाला आज तुम्हाला?
ते म्हणले का रे सेम, हा ते म्हणले ते आमचा दोस्त आहे का,
काय सांगा बाबा.
हा
त्याची जरा चव घालायची त्याच्या मैत्रिणी बरोबर.
प्रेम आहे असं म्हणला.
हा, एक तुला सांगतो, हे जर कोणला सांगितलं ना तर बघ, कोणला सांगू नको.
हा. नाही नाही कोणालाच नाही सांगणार. काय काय काय?
असं काही नाही, त्याच्या फक्त समोर गेला का त्याच्या मैत्रिणीच्या काही बोलायचं कमल्याविषयी घालून पाडून असं वाटलं पाहिजे ना, तिनं तुला नाही हाड छू यू केलं पाहिजे असं.
अच्छा,
जर कोणाला सांगितलं ना तर बघ मग.
प्रेमाने ना?
असं प्रेम आहे मला म्हणलाय, कोणाला सांगू नका बर का.
हा ना.
हा चल,
हा, त्याच्यामुळेच प्रेमाच्या खर्चावर तुम्ही आज गेले, सगळे एकदम व्यवस्थित झालं काय तुमचं?
आमचं कामच ते, ज्याचे खाऊ त्याचे गुण गाऊ.
बर बर बर. हा, चांगलं प्रामाणिक काम केलेलं दिसतंय तुम्ही.
हा.
तुझे गुण गायचे का?
दे काय असेल तर
माझं गुण ना? नाही नाही, माझं काय नका गुण गाव तुम्ही. आता तुम्ही जा, मी बघतो काय करायचं. चला निघा निघा, चला
जावा.
चला चला इकडं.
चला.
ओ.
हम्म छायला. हम्म
अय, अय, ऐक मम्मी, अय, अरे काय केलं मी?
काय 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 केलं?
अरे अरे काय केलं काय?
अरे पाचशे रुपये वाटत तुझ्या प्यातडांना तुला लाज
अयो, अय, अरे मी काय पैसे शपथ मी काय
कशाच्या? अ, प्रीती चाल, तिला सांग. अय प्रीती थांब थांब, सांग.
काय गुंडगिरीचे धंदे पण चालू केलेत का तू?
काय काय सांग. हा ना.
गुंडगिरीचे धंदे, गुंडगिरी मी?
अय, अय, अयो, अरे काय केलं मी?
अरे सांग लवकर तिला, तिला विश्वास पटवून दे पटक्यान.
अयो, मी काय नाही केलं.
काय नाही केलं.
अय, अयो, सांगतो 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 सांगतो.
काय मारतोयस तू?
सांग सांग सांग. हा बघ, ऐक ऐक ऐक.
ते बाळू भाऊ त्यांना मीच पाचशे रुपये दिले ते चौ घालायला.
हा अजून
अयो, अय,
एखाद्याची इज्जत घालायला लाज नाही वाटत का?
हा आता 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 तुला चांगला मित्र समजत होतो मी आणि पाचशे रुपयासाठी, अरे पाचशे रुपयासाठी जायला.
अयो, अय, अरे कमले यार. अयो, अयो, अरे लाय.
मुस्काड तोंड आहे.